नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव संस्कृती अनिल नवघरे आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक डिजिटल शाळा पांगरी नवघरे आहे. मी आज आमच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील एक छानसा धडा, त्याचे नाव आहे kavitechi olakh, या पाठावर नाटकाचे सादरीकरण करणार आहे. तरी तुम्ही त्या नाटकाचा आनंद घ्यावा आणि भरभरून प्रतिसाद द्यावा ही माझी नम्र विनंती. मी त्यामधील तुम्हाला काही मुद्दा सांगणार आहे. सुधीरला शाळेत त्याच्या बाईंनी दिलेल्या काव्यप्रतिभा हा प्रकल्प करण्यासाठी त्याच्या घरातील सर्वजण मिळून कवितेत संभाषण करतात. त्यातील काही गंमत जम्मत एकांकिकेतून या पाठात मांडली आहे. चला तर मग आपण नाटकातील पात्रांना भेटू.
माझे नाव श्रद्धा दिलीप नवघरे आहे. मी आजोबाच्या भूमिकेत आहे.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी बंडू नवघरे आहे. मी आजीबाईंच्या भूमिकेत आहे.
आणि गणेश नवघरे आहे. मी आईच्या भूमिकेत आहे. माझे नाव नेहा राजू नवघरे आहे. मी बाबाच्या भूमिकेत आहे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अनन्या भागवत नवघरे आहे. मी ताईच्या भूमिकेत आहे.
माझे नाव तनुष्का आहे. मी सुधीरच्या भूमिकेत आहे.
माझा नमस्कार. माझे नाव भाग्यशाली सदानंद नवघरे आहे. मी शिक्षिकेच्या भूमिकेत आहे. आपण नाटकाला सुरुवात करूया. अरे सुधीर, केव्हा आलास? आजचा प्रवेश असा शांत कसा?
आजोबा, काव्य प्रतिभा वाढवणे म्हणजे काय हो?
कोणी सांगितलं रे तुला हे?
आज आमच्या शाळेत बाईंनी आम्हाला काव्य प्रतिभा वाढवण्यासाठी तुम्ही केलेले प्रयत्न हा प्रकल्प दिलाय. मला तर ताणच आलाय.
अरे फार सोपं आहे ते. कविता करायची, समजून घ्यायची, आपली आकलन शक्ती वाढवणं म्हणजे काव्य प्रतिभा वाढवणं, हे सांगितले ना बाईंनी तुला.
पण मी हे कसं करू?
यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करू, म्हणजे तुझी काव्य प्रतिभाही वाढेल. कविता म्हणजे काय आणि कवितेचं आकलन होणं म्हणजे काय हेही तुला समजेल.
हो, तुम्ही काय प्रयत्न करणार?
आपण आजपासून सगळ्यांनी कवितेचं संभाषण करायचं. हे तो कागदावर उतरवून घेईल, म्हणजे त्याला कविताही समजेल आणि त्याचा प्रकल्पही पूर्ण होईल.
सुधीर, हातपाय धु आणि दूध घे. आजी, मी आताच पेन आणि वही घेतो. आताच आपण सुरुवात करू.
शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा जळतो तुळशी पाशी, आमचा नमस्कार सर्व देवांच्या चरणाशी.
घरामध्ये लावतात सांडवात, भाजी करते आता कांद्याची पात.
म्हाताऱ्याचा वाढतो वाद, म्हाताऱ्याचा वाढतो वाद, नको भाजी करू तू आता कांद्याची पात.
ए माझी सुपर आजी, तुला आवडेल ती कर भाजी.
बरं बाई, तुमची इच्छा आज द्याच, भाजी करते आता चवळीची खास.
तू बनव भाजी छान छान चवळी, तू बनव भाजी छान छान चवळी, ए सुधीर आण रे इकडे दातांची कवळी.
अगं आई, अगं आई, पटकन खायला दे ना गं काही, मला ऑफिसला जाण्याची घाई, नाहीतर बॉस करू देणार नाही सही.
कसली सई कसली गाई, आजीनं दिलं चपाती दही.
काय बाई कवितेची कमाल, बोलतानी हसता तोंडावर धरून रुमाल.
आता सोड रे घराचा पाश, ऑफिसात जा आता सावकाश.
मला द्या काठीनी चप्पल, मला द्या काठीनी चप्पल, कोटाचं जोडून द्या तुटलेलं बक्कल.
तुम्हाला जर समजतच नाही तोडून ठेवता काही ना काही.
आई, तुम्ही बाबावर चिडू नका, रागाचा तुम्ही सोडा एका.
म्हणे रागाचा सोडी एका कामाचा कमी घेतलाय ठोका. शिवणकाम शिकलीस पण बक्कल लावायला चुकलीस.
आई, तुम्ही माझ्यावर रागवता का? चिडता का हो माझ्यावर? माया करावी सर्वांवर.
आजी, आई, आजोबा भांडू नका. भांडण ऐकून येते रडू. लहान तोंडी मोठा घास, करपलेल्या भाजीचा सुटलाय वास.
बरं का आजोबा आजी, दूर करू सुधीरची नाराजी, कवितेत मारेल तो बाजी, आई आहे का घरात पिठाची सोजी?
ज्योती, तुला हवी तवी कशाला? लाडू खाते सण बशी बशी ठेवतेस उशाला. चला सगळे जेवण करू, चवळीच्या भाजीवर ताव मारू.
रात्र झाली आता झोपा, उघडू सकाळी कवितेचा खोपा.
सूर्य उगवला, चिमण्या उडाल्या, तर सगळ्यांच्या आंघोळी झाल्या. हवा सुटली आहे गार गार, हवा सुटली आहे गार गार, आंघोळीचे पाणी केले गरम फार.
आंघोळ कर पटकन, नाश्ता कर चटकन. आंघोळ कर पटकन, नाश्ता कर चटकन. झालाय उशीर तुला, झटपट आवर मुला.
आजोबांना द्या स्वेटर मफलर आणा कान टोपी. आजोबांना द्या स्वेटर मफलर आणा कान टोपी. थंडीपासून बचावाची हीच युक्ती सोपी.
सुधीर, तू लिहून घे नीट. सुधीर, तू लिहून घे नीट. यमक जुळायला हवे फीट. यमक जुळायला हवे फीट. शब्दाचे यमक हवे नीट. शब्दाचे यमक हवे नीट. तरच तर बनेल कविता धीट. तरच तर बनेल कविता धीट.
कामाचा आलाय कंटाळा, कामाचा आलाय कंटाळा, द्या थोडे पाणी टाकून वाळा, द्या पाणी टाकून वाळा. कणिक तुम्ही नंतर मळा, कणिक तुम्ही नंतर मळा, अगोदर शिऱ्यासाठी रवा चाळा, अगोदर शिऱ्यासाठी रवा चाळा.
तोंड धुवा आंघोळ करा खा गरम शिरा. तोंड धुवा आंघोळ करा खा गरम शिरा. मग सुधीरच्या डब्याला बटाटे तुम्ही चिरा.
सुधीर आवर तू दप्तर ठीक, सुधीर आवर तू दप्तर ठीक, नाहीतर येईल त्यात कचऱ्याचे पीक. टापटीपणा तू दररोज शिक.
आजी आई खूप छान, मला नाही कशाची वान, तुमच्या वाचून हलेना पान.
बस झाला कवितेचा पाऊस, अशाने थोडीच होईल हौस, अशाने थोडीच होईल हौस. हा घे थोराच्या कवितेचा मळा, हा घे कवितेचा मळा, वाचून लागेल तुले कवितेचा लळा, वाचून लागेल तुले कवितेचा लळा.
बाबा, आई, ताई, आजोबा अन आजी, असं झालंय वाचू किती, कविता अंगणात उतरल्या अति, त्या मी वेचू कशा अन किती. शांताबाईंची बाग अन सुर्वेची गिरणी, गादिमांचे घर अन बालकवीची फुलराणी, चेतवले तुम्ही भावनांचे मोहोळ मनी. आजी आजोबा, मी निघतो शाळेत. बाई, हा माझा प्रकल्प.
अरे वा सुदीप, तू तर प्रकल्प खूप छान केलास. अभिनंदन तुझं.
आजी, आजोबा, ताई, आई, माझा प्रकल्प खूप छान झाला. मला बाईंनी शाबासकी दिली.
वा वा. आमचे नाटक पूर्ण झालेले आहे. धन्यवाद.
खूप छान सादरीकरण केलं इयत्ता सातवीतील विद्यार्थ्यांनी, त्यांचं खूप खूप कौतुक आणि अभिनंदन. त्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय जोगदंड सर त्यांना उत्साह वाढवण्यासाठी विद्यार्थ्यांना बक्षीस देतील. तर सगळ्या शिक्षक वृंद यांनी सुद्धा स्टेजवर यावं आणि त्याचबरोबर आदरणीय मुख्याध्यापक जोगदंड सर.